आज आपण बनवूया आळूवडीची रेसिपी. आळूवडीची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, पण आज थोडीशी आपण अळूवडी बनवायची, पण ती वेगळ्या पद्धतीने बनवायची. साहित्य तेच आहे, पद्धत करण्याची वेगळी आहे. ती पद्धत कशी आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल की मी कशा पद्धतीने हा व्हिडिओ बनवत आहे आणि शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पहा. आणि खूप छान अशी ही रेसिपी आहे, झटपट आहे आणि आळूवडीला तुम्हाला असं पाठी असे शिरा काढून मग सगळं असं लावायचं वगैरे हे टेन्शन नाही. ते कशा पद्धतीने आहे ते पुढे पाहूया. तर मी ही आळूवडीची छोटी छोटी पानं घेतलेली आहेत. पानं आहेत एक 10-12 पानं आहेत, माझ्या घरच्या कुंडीतलीच पानं आहेत ती, छोटी छोटी मस्त अशी पानं मी काढून घेतलेली आहेत. आणि त्यासाठी अजून साहित्य काय घेतलेलं आहे तर अर्धा कप तांदळाची पिठी, 1 कप बेसन, चिंच आणि गुळाचं मी हे पाणी करून घेतलेलं आहे. आळूला खाज असते म्हणून खाजरं असतं आळू, कधी पण आंबटपणा त्यामध्ये असावा म्हणून चिंच आणि त्यामध्येच मी गूळ घालून विरघळून घेतलेला आहे. आंबट गोड तिखट अशी ही टेस्ट मला करायची आहे. तुम्हाला जर गूळ कमी घालायचं असेल तर कमी घालू शकता किंवा नाही घातलं तुम्हाला नसेल चालत तर नाही घातलं चालेल, फक्त चिंच गूळ घातला तरी चालेल. लाल तिखट मी 1 चमचा घेतलेला आहे, जिरे पावडर 1 चमचा घेतलेले आहे, मीठ चवीनुसार, गरम मसाला 1 चमचा, हिंग पाव चमचा, हळद अर्धा चमचा. आणि आपल्याला वाटण अगदी साधंच आहे. कोथिंबीर खूप सारी घेतलेली आहे, कोथिंबीर जरा चांगली वाटते. अर्धा नारळ घेतलेला आहे, अर्धा नारळातला अर्धा भाग घेतलेला आहे आणि असा कट करून घेतलेला आहे. आलं घेतलेले आहेत आणि 3 हिरव्या मिरची घेतलेल्या आहेत. बस इतकंच साहित्य हे वाटण्यासाठी आहे. हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय आणि पुढे आपण पाहूयाच कशा पद्धतीने मी आता अळूवडी कशी बनवते ते. तर आधी मी सर्वप्रथम वाटण करून घेते आणि वाटण झाल्यानंतर अळूच्या पानाचं काय करायचं ते तुम्हाला सांगते. वाटण मी वाटून घेतलं आणि बघा हे बाउलमध्ये काढून घेतलं. आता ह्यामध्ये ना सगळे मसाले घालून घ्यायचे, हिंग घालून घ्यायचे पहिला, हळद, गरम मसाला, जिरं, लाल तिखट, मीठ घालून घ्यायचे आणि मीठ कमी लागलं तर पुन्हा गुळाचा पाणी बनवलेलं आहे तोही घालून मिक्स करून घ्यायचंय हे वाटणामध्ये.
चिंच आणि घालायचं. सगळं मिश्रण घ्यायचं.
आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. मग अशा पद्धतीने हे वाटणामध्ये मिक्स करायचं आणि आता ह्यानंतर ह्यामध्ये काय काय घालायचं तेही अजून तुम्हाला सांगते.
काही
तांदळाची पिठी घालून घ्यायची, बेसन घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्यामध्ये आळूची पानं कशी घालायची तेही मी तुम्हाला सांगते. म्हणजे एक काय केलं मी, हे वेगळ्या आळूवडीचीच रेसिपी आहे पण एक वेगळ्या पद्धतीने त्याची रेसिपी मी बनवलेली आहे. तुम्हाला आवडेल अशा पद्धतीने, म्हणजे काही घाई गडबड नाही, काही नाही, अशा पद्धतीने झटपट करू शकता. आता हे यामध्ये एवढंच बेसन जाईल आणि तांदळाची पिठी नाही, हे आपल्याला घट्टसर गोळा बनवायचा आहे. तर आपल्याला ह्यामध्ये अजून आळूची पानं घालायची आहेत, तेही मी तुम्हाला सांगते कशी घालायची आहेत ती. आधी हे आळूची पानं मी अशी बारीक भजीला चिरतात तशी मी चिरून घेतली, जशी पालेभाजी चिरतात तशी.
मग सगळं मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही म्हणाल की अशी बनवून तुम्ही अळूवडी कशी बनवणार, तर ते पुढे तुम्हाला दिसेलच कशी बनवणार ते. आता मी ही सगळी आळूची पानं ह्यामध्ये, चिरलेली पानं ह्यामध्ये घालून घेते आणि सगळी व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि मग आपल्याला जेवढं लागेल ना तितकं अजून पीठ घालायचंय. सुरुवातीला आधी ही मिक्स करून घ्यायची पानं आणि मग त्याचा एक मस्त घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा. मी सगळी ही आळूची पानं, चिरलेली पानं मी ह्या वाटणामध्ये आणि सगळे मसाले वगैरे घातलेलं त्यामध्ये मिश्रणामध्ये घालून घेतली. आणि आता ह्यामध्ये आपल्याला पीठ जाईल तितकं घालायचंय. सुरुवातीला मी ह्यातला अर्धा कप आहे, ह्यातला मी पाव भाग मी ठेवला, अर्धा भाग ठेवला म्हणजे पाव कप मी घालून घेतला. आणि तांदळाची पिठी म्हणजे आणि अर्धा कपातली म्हणजे अर्धी कप एवढी बेसन घालून घेतलं. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आणि अजून लागलं तर पुन्हा घालायचं. आपल्याला घट्टसर गोळा बनवेपर्यंत आपल्याला घालून घ्यायचंय. एक आपल्याला अंदाज येतो आपल्याला किती पीठ जातं ते, म्हणजे फक्त एकच प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचंय. बेसन 1 कप असेल तर अर्धा कप तांदळाचं पीठ, एवढा अंदाजाने तुमच्या गरजेनुसार जितकी माणसं असतील त्या गरजेनुसार तुम्ही घालू शकता. आता ही कशी 15-20 बारीक बारीक पानं होती, तशी मी ह्यामध्ये मी जितकं जाईल तसं घालून घेणार आहे. आता मी अजून ह्यामध्ये किती जातं ते पाहते आणि मग बघा हे पीठ असं थोडं घट्ट मळून घेतलं, बघा इतकं घट्ट ठेवायचं. आणि आता आपल्याला थोडंसं हाताला तेल लावून ह्याचे असे रोल बनवून घ्यायचे किंवा छोटे गोळे बनवायचे किंवा प्लेटवर असं थापून घ्यायचं. तुमच्या पद्धतीने तुम्ही जसं तुम्हाला आवडेल तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मी रोल बनवते तेही दाखवते आणि छोटे कसं थापायचं तेही दाखवते. आणि आता ह्यामध्ये पीठ किती लागलं तर हे 3 कप बेसन आणि हा अर्धा कपाचा साईज आहे, हे 3 कप तांदळाची पिठी, म्हणजे हे मोठे 3 कप. आणि म्हणजे जर ह्या कपाने माप घेतलं तांदळाच्या पिठीचं 1.5 कप, 1.5 आणि डबल 3 इतकं लागलं पीठ. आणि कपाच्याच मापाने किंवा वाटीच्याच मापाने घ्यायचं, वजनी मापाने असं नाही, एक अंदाजानेच घ्यायचं आपलं. आता ह्याचे मी रोल वाळून दाखवते. हे परातीमध्ये काढून घेतलं आणि मी हाताला थोडासा पाणी लावला. जर आपल्याला अळूवडी आपली बनवतात त्या पद्धतीने जर आपल्याला बनवायचं असेल तर असा असा लांबट असा असा गोल असा रोल वाळायचा आणि आपण उकडायला ठेवायचं. आणि जर आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे असतील तर आपल्याला असे छोटे छोटे असे बॉल बनवून असे उकडून आणि मग ते आपल्याला फ्राय करायचे. आणि फ्राय करताना आपल्याला तीळ आणि डीप फ्राय नाही करायचं, शॅलो फ्राय करायचं किंवा डीप फ्राय करायचं तुमच्या मर्जीवर आहे. मी शॅलो फ्राय करते. तर असे करून आणि ह्यावर मग फोडणी घालून तीळ आणि राईचा उपयोग करायचा आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर असे पण करू शकता किंवा आपण हे इडली पात्र किंवा करंडा असतो किंवा अशी प्लेटला तेल लावायचं आणि त्यावर थापलं तरी चालेल. तर मी दोन्ही तिन्ही प्रकार तुम्हाला दाखवले, म्हणजे एक रोल आणि एक अळूवडीसारखा रोल, मोठा रोल आणि ह्याच्या प्लेटवर पण थापता येते. अशा हा हे पीठ घेऊन असं थापू शकता आणि उकडवायचं असते. तर आता मी सर्वप्रथम ना असे रोल बनवून घेते. बघा ही जाळीवाली जाळी घ्यायची किंवा अशी जाळीवाला करंडा येतो, त्या करंड्यामध्ये माझ्याकडे करंडा आहे, त्याच्यामध्ये जशी अळूवडीचे आपण रोल बनवतो तशा पद्धतीने मी हे रोल वाळून असे उकडून घेते. बघा अशा पद्धतीने जसा अळूवडीचा शेप होतो तशा पद्धतीने मी रोल वाळून दाखवते आणि छोटेही रोल वाळून मी तुम्हाला तेही दाखवते. आणि सर्वप्रथम हे मोठे रोल 2 रोल बनवले आणि दुसरं मी छोटे रोल बनवणार आहे तेही दाखवते तुम्हाला नंतर.
बघा मंडळी, मी
आधी हे 2 रोल आणि वरून थोडंसं असं तेल घालून घ्यायचं आणि आता ह्याला झाकण ठेवून आता आपल्याला हे उकडून घ्यायचे, जसे अळूवडी उकडतो तसं. पण हे सोपी पद्धत आहे अशा पद्धतीने करण्याची, मस्त पद्धत आहे, आवडेल तुम्हाला अशा पद्धतीने. तर आता मी हे उकडून मध्यम आचेवर अगदी 20 ते 25 मिनिटं, 20 मिनिटं तर नक्कीच लागणार, कारण सगळं हे पिठामध्ये आपण मिक्स केलेलं आहे आणि थोडे जाडसर केलेले आहेत, म्हणून 20 मिनिटं आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत.
आता आपल्याला करताना दाखवते.
जोपर्यंत हे उकडतात तोपर्यंत आपण दुसरे छोटे छोटे गोळे पण तयार करायला घेऊया. आता ह्यावर झाकण ठेवायचंय आणि मध्यम आचेवर आपल्याला हे उकडून घ्यायचं. बघा हे प्लेटवर थापून घेतले आणि बघा अशा पद्धतीने हे गोळे पण बनवून घेतले. म्हणजे तुम्ही असंही करू शकता, असंही करू शकता आणि मी आळूवडीला मोठे रोल बनवतात दाखवले तेही करू शकता. अशा तिन्ही शेपमध्ये तुम्हाला शेप तुमच्या गरजेनुसार तुम्ही करा, टेस्ट सेम आहे. फक्त आळूवडीचा रोल मी का बनवला की अळूवडी दिसली पाहिजे म्हणून मी तो रोल बनवला, नाही अशा पद्धतीने तुम्ही पण करू शकता. बघा 15-20 मिनिटं झालेली आहेत आणि बघा हे रोल ना रंग बदलला म्हणजे पूर्ण शिजलेले आहेत. बघा किती कडक झालेले आहेत, बघा मस्त कडक झालेले आहेत. जसे आळूवडीचे रोल होतात तशाच पद्धतीने हे रोल झाले. आता हे रोल गार करून काढून घ्यायचे आहेत आणि ह्याच करंड्यामध्ये मी पुन्हा हे प्लेट ठेवणार आहे आणि हे प्लेटवर थापलेलं आहे ते उकडून घेणार आणि हे रोल बनवले आहेत ते उकडून घेणार. अशा पद्धतीने मी हे पण उकडून घेते. हे उकडवताना काही दाखवत नाही, आता हे पण उकडून घेते आणि हे आपले उकडून झालेले आहेत. आता आपल्याला ह्याचे आळूवडीसारखे तुकडे कट करून आपल्याला हे तळून रोल मी उकडून घेतलेले आहे.
बघा सगळे
म्हणजे जे बनवलं मी बॅटर मिक्स करून वगैरे अगदी आळूवडी सारखे हा रोल अळूवडी सारखा दिसण्यासाठी हा रोल बनवला, एकदम कडक असा झालेला आहे बघा. आणि हे असे छोटे छोटे रोल बनवून घेतले, हेही तळायचे आहेत आणि ही प्लेटमध्ये ठेवून घेतली, हेही झालेलं आहे. आता ह्याच्या जसे आपल्याला आपल्या गरजेनुसार आपण ह्याच्या वड्या पाडू शकतात आणि ह्याची अळूवडी कापतात तशा पद्धतीने हे कापून घ्यायचे. ते कापून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते सगळं. बघा सगळे मी कट करून घेतलेले आहे आणि बघा हे आळूवडीच्या शेपमध्ये मी हे कट करून घेतलेले आहेत आणि जशी अळूवडी तळतात कुरकुरीत त्या पद्धतीने हे तळायचे आहेत. हे काजू कतली सारखे कट करून घेतले आणि हे गोल रोल, तुम्हाला वाटलं की हे गोल आहेत ते जास्त कुरकुरीत व्हावे तर ह्यामध्ये अजून कट करून ह्याचे 2 पार्ट करू शकता.
पॅनमध्ये
तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपण अळूवडी तडका दिला, राई आणि तीळ घालायचे तडकामध्ये बघा.
तळून घेऊया.
आणि आता ह्यामध्ये ह्या वड्या सोडून घ्यायच्या आणि एकदम कुरकुरीत करून तळून घ्यायच्या मस्त, जशी अळूवडी कशी कुरकुरीत, डीप फ्राय करायची गरज नाही, अशा आपण कुरकुरीत होतात आणि छान टेस्टी अशा अळूवडी होतात.
आता मी सगळ्या घालून घेते. बघा मस्त कुरकुरीत तळून झालेले आहेत आणि ह्या षटकोनी वगैरे केलेल्या आहेत, ह्या पण मी आता सगळ्या तळून घेते आणि मग एकत्रच तुम्हाला दाखवते. बघा किती असे शालो फ्राय करायच्या, डीप फ्रायची गरज नाही. छान अशा तळलेल्या होतात कुरकुरीत अशा आणि वाटतात ना अळूवडी असं. तर अशा पद्धतीने तुम्ही ही बनवून बघा. बघा दोन्ही प्रकारच्या ज्या शेपमध्ये मी अळूवडी बनवले होते, तीन प्रकारच्या, ते सगळ्या तळून घेतल्या. जितक्या मला हवेत तितक्या मी तळून घेतल्या. तर अळूवडीच्या शेपमध्ये ज्या अळूवडी होत्या त्या तशाच तशा अळूवडीचा शेप असतो तशा तशा झालेल्या आहेत. टेस्टमध्ये पण फरक होत नाही. ह्या पद्धतीने केल्या तर खूप छान अशा छोटी पानं असली तर छोटी पानाचे रोल छोटे होतात, तर अशा पद्धतीने केल्या तर खूप छान अशा अळूवड्या होतात. बघा शेपमध्ये काही फरक वाटत नाही, टेस्टमध्ये नाही, कुरकुरीत झालेल्या आहे. डीप फ्राय न करता शालो फ्राय केलेले आहेत. दुसऱ्या शेपमध्ये षटकोनी आणि गोल शेपमध्ये होत्या त्यातल्या पण मी थोड्याशा तळून घेतलेल्या आहेत. आणि असे रोल बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे आयत्या वेळी तुम्हाला नाश्त्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे. आणि ही रेसिपी झटपट आहे, जितका व्हिडिओ बनवायला जेवढा इतका वेळ लागला तितका वेळही लागत नाही. तर रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि बनवून बघा अशा पद्धतीने, कांदा लसूण पण न घालता अशा पद्धतीने ही रेसिपी आवडेल तुम्हाला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.